अखेर मनोज जरांगेंचं भगवं वादळ मुंबईत धडकलं आणि मुंबईत चक्काजाम झालाय. आझाद मैदानात उपोषण सुरू करण्याआधी मनोज जरांगेंनी गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही असा इशाराच सरकारला दिलाय.
आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही हे शब्द आहे माझा तुम्हाला. मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे, पण हटायला तयार नाहीये. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल, मी या ठिकाणी उपोषण करून गेलो किंवा तुम्ही मला जेलला नेऊन जरी टाकलं, मी जेलमध्ये सडाल, जेलमध्ये आमरण उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गोळा टाकल्याशिवाय आता हटणार नाही.
आम्हाला माज मस्ती नाही. आमच्या मागण्याची सगळे अंमलबजावणी करा आणि गोरगरीब मराठ्यांचा सन्मान करा. हे मराठे मरेपर्यंत तुम्हाला विसरणार नाहीत.
एक एक दिवस मुदत वाढ देण्यापेक्षा उपोषणाला तुम्ही एक दिवस दिली तरी उपोषण मागण्याची मंजुरी उत्तर होणार आणि तुम्ही कायमस्वरूपी दिली तरी पण हे उपोषण मागण्याची अंमलबजावणी उत्तर होणार. तर मग नाटकं कम खेळायची. त्यांनी सांगितलं आम्ही पाय ठेवून देणार नाही तर येऊन देणार नाही तर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.